आज आपण थोडंसं पर्यावरणाविषयी बोलणार आहोत. मला असं कळलं की पर्यावरण शास्त्र हा आपल्या अभ्यासक्रमामध्ये आहे आणि अभ्यासक्रमामध्ये एखादा विषय असला की विद्यार्थ्यांना एक भारी टेन्शन येतं की तो अभ्यास केला पाहिजे, सगळं जमलं पाहिजे, सगळे मुद्दे कव्हर होतात की नाही, प्रश्न कशावरती येईल आणि मग प्रश्न आल्यावर उत्तर लिहिता येईल की नाही आणि आपल्याला चांगले मार्क मिळतील की नाही. मला असं म्हणायचं की पर्यावरणशास्त्र आणि अभ्यास हे थोडंसं आपण विसरून जाऊया आणि अभ्यास आणि परीक्षा हे विसरून जाऊया, कारण आपण नेहमी म्हणतो निसर्गरम्य वातावरण, शुद्ध पर्यावरण, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, चांगली हिरवळ आणि केवढी स्वच्छ हवा, हे आपण नेहमी बोलत असतो. बऱ्याचदा आपण एखाद्या घाणीच्या बाजूने जाताना कुठेतरी एखादा कारखाना असेल त्यातनं बाहेर पडलेलं सांडपाणी, कुठेतरी जमिनीला मोठं पडलेलं खिंडार, कोणी केलेलं उत्खनन किंवा तिथे फार मोठं काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू आहे, माती काढली जाते, आपण मायनिंग म्हणतो, आपण खाणींचं खोदून चाललेलं असतं आणि तिथे आपण बघतो की किती अतिशय वाईट घाणेरडी परिस्थिती निर्माण झालेली असते. म्हणजे सबंधच्या आजूबाजूच्या झाडाभोवती आपल्या बघा सृष्टीवरती की सबंध ते धुळीकण हे साठलेलं असतं. जिथे जिथे मानवाने काहीतरी विकास करायचा प्रयत्न केला तिथे काही चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या, परंतु तो विकास करताना बऱ्याचशा गोष्टींची काळजी न घेतल्यामुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी अशा अव्यवस्थापन, घाण, दुर्गंधी, रोगराई आणि एकूणच अतिशय वाईट परिस्थिती त्या सृष्टीची, पर्यावरणाची झालेली असते, हे आपल्या लक्षात येईल. आपण कधी मुंबईला गेला असेल म्हणजे अगदी टिटवाळ्याच्या आजूबाजूला गेलात की दुर्गंधी सुरू होते आणि त्या नदीच्या पुलावरनं ट्रेन चालली की त्या नदीमध्ये बघितले का आपण, तिथलं पाणी रंगीत आहे, रंगीत म्हणजे त्याला पाणी म्हणायचं की रंग उठलाय नदीमध्ये, हे आपण स्वतःच ठरवा. कधी गेलात कधी मुंबईला परत तर अगदी खिडकीतनं डोकावून ट्रेनच्या बघायला विसरू नका. म्हणजेच काय की आजूबाजूचे हे जे कारखाने झाले आहेत आपल्याला देतात ना चांगले स्वच्छ रंगीतदार कपडे, बरीचशी रसायनं, औषधं, फार्मास्युटिकल कंपन्या, मेटलर्जीच्या इंडस्ट्रीज, पेस्टिसाइडचे कारखाने, हे सगळे मिळून एकीकडे आपल्याला चांगल्या बॉक्समध्ये चांगले पदार्थ पाठवतात, औषधं पाठवतात, दुसरीकडे हे बनवत असताना जी घाण बाहेर पडते ती सबंध आपल्या सृष्टीत पसरते.
त्याचा परिणाम तीच आपल्याला टिटवाळ्याजवळची काळू नदी, उल्हास नदी लक्षात येईल आपल्या. त्याच्यावरती आपण जा बरं नाशिकच्या आपल्या नदीमध्ये स्वच्छ पाणी, गोदावरी बघा आपली, आणि जसं आपण शहराच्या बाहेर जाऊ तर चांगलं स्वच्छ पाणी आपल्या त्या गोदावरीच्या ह्याच्यामध्ये दिसेल आपल्याला. म्हणजेच काय की निसर्गाने आपल्याला दिलेली जलसंपत्ती, जमीन, त्याच्यावरचं जंगल, त्यात राहणारे प्राणी पक्षी आणि आपल्या सर्वाभोवती पृथ्वीवरच्या कवचावरचे असलेले अनेक नैसर्गिक वायू, म्हणजे ऑक्सिजन आणि नायट्रोजन वगैरे म्हणतो बरं का मी, वायू म्हटलात की मग अनेक वायू आपण आता निर्माण करतोय, कुठनं, कारखान्यातनं, आणि अनेकशे असे वायू घातक आहेत आपल्याला माहिती आहे. म्हणजे आपल्या पृथ्वीवरती सबंध जगभर जे आपलं पर्यावरण आहे त्याची सध्या तिथे असलेली संपत्ती, नैसर्गिक संपत्तीचं अधोगती, अधपतन आपण करायला लावलेलं आहे. आणि जगभर आपण आता ही परिषद ती परिषद म्हणतो ना आपण, Rio de Janeiro summit, biodiversity, का तर बऱ्याचशा वनस्पती आणि प्राणी यांच्या जाती नाहीशा होतात. मग आपलं क्योटो समिट काय, तो म्हणे भयंकर कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये यायला लागले आणि त्याच्यामुळे ग्रीन हाऊस आपण म्हणतो ना तापमान वाढतं वगैरे, हे सुरू झालेलं आहे. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल म्हणतात, कसलं बाहेर मला हे माहिती आहे का तुम्हाला? मॉन्ट्रियल प्रोटोकॉलमध्ये सत्याऐंशी साली काय झालं की आपण सीएफसी म्हणतो ना, क्लोरोफ्लोरोकार्बन, म्हणजे जे वायू, जे अशी रसायनं की ते पदार्थ हवेत गेले की त्याच्याने आपल्या हवेतला ओझोन जे आपल्या मेसोस्फिअरमध्ये आहे ना, साधारणतः पस्तीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा जो थर आहे वरती पृथ्वीवरती, तो ओझोनचा आहे आणि त्याला त्याचा नाश करणारे हे असे रसायन आहेत. आणि कुठले बरं का आपण फ्रीजमध्ये वापरतो ते सीएफसी गॅसेस, कॉस्मेटिक्समध्ये वापरतो, पॉलियुरेथेन फोम म्हणून वापरतो, काही सॉल्व्हंट्स आहेत, क्लोरोफॉर्म, कार्बन टेट्राक्लोराईड आपण ऐकलं असेल. ह्याच्याने काय होतं, हवा ही सुद्धा आपली नैसर्गिक संपत्ती आहे, तिचंही नुकसान झालेलं आहे. आणि असे आपले नॅचरल रिसोर्सेस, नैसर्गिक संपत्ती, तिचा ऱ्हास होत चाललेला आहे. आणि म्हणून ह्या संबंधीची माहिती करून घेणं म्हणजे अभ्यास असं म्हणू नका, मी म्हणजे माहिती करून घ्या. आणि माहिती घेत असताना त्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत, त्याचा आपल्या जीवनाशी किती जवळचा संबंध आहे. म्हणजे आपल्या नाकातनं जर घाण एखादी वायू आतमध्ये गेला तर काय होईल, फुफ्फुसाचे रोग. आपल्या अन्नकणातनं जर दूषित पदार्थ गेले, दूषित पाणी घेतलं, आपण सगळे आजारी पडतो आणि मग हॉस्पिटलमध्ये पण जागा नाहीये. डॉक्टर काय म्हणतात, बेड खाली नाही. कॅटरॅक्ट ऑपरेशनला जा ना हल्ली, कॅटरॅक्ट हे डोळ्याचं ऑपरेशन, सगळे I surgeons busy आहेत, जागा नाही. म्हणजे जवळजवळ प्रत्येक घरामध्ये आता डोळ्याचे विकार म्हणजे कॅटरॅक्ट हे होऊ घातलेलं आहे. हे सगळं पर्यावरणाशी, आपल्या जीवनाशी निगडीत आहे. कुठल्याही खनिजांचा विचार करा, मग सोनं असं कुठनं येतं? दागिने आपण म्हणतो ना, मुळात त्याचं काय सोनं, सोनं म्हणजे काय? गोल्ड, एयू हे आपलं केमिकल एलिमेंट आहे आपल्या पिरियडिक टेबलमध्ये. आयर्न, स्टील म्हणजे काय? स्टीलमध्ये तर काय मुख्य म्हणजे आयर्न म्हणजे तुमचं लोह, नंतर त्यात थोडं क्रोमियम असतं, निकेल असतं, आपल्या गरजेप्रमाणे आपण ते धातू तयार करतो. टाईप मेटल टायपिंग फाउंड्रीमध्ये असतं, तर लेड आला असतं, शिसं. तरी सबंध धातू मुळात आले कुठनं? जमीन जी आहे, हे आपलं प्लॅनेट, ही जमीन की ज्यावरती जास्तीत जास्त पाणी आहे, त्याच्यावरती आपण बोलूया. पण या जमिनीमध्ये बरीचशी खनिज आहेत आणि जमिनीचे प्रकार आहेत, वाळूमय, खडक किंवा आपण ग्रॅव्हल ज्याला म्हणतो की सिल्ट किंवा अल्युव्हियल सॉइल, असे बरेचसे जमिनीचे प्रकार आहेत की ज्याच्यावरती आपण पीक पाणी घेतो. पण या जमिनीच्या आत भूगर्भामध्ये बरचसं काय संपत्ती आहे, रसायनाने भरलेली आहे. आणि मग आपण त्याचं कुठेतरी लोह जास्त असलं की लोखंडाच्या खाणी म्हणतो, मँगनीज असलं की मँगनीजच्या खाणी म्हणतो, जस्त असलं की जस्ताच्या खाणी म्हणतो, आणि सोनं सोन्याच्या खाणी म्हणतो. कोलार, कोलारला सोन्याच्या खाणी आपल्याला माहिती आहे. परंतु ही सर्व खनिज त्याचं उत्खनन आपण सातत्याने चालू आहे जगभर. गोव्यामध्ये बघा ना, केवढ्या माइन्स आहेत, चौगुले माइन्स, डेम्पे माइन्स वगैरे आपण ऐकलं असेल. या माइन्समधून ही सबंध खनिज काढून त्या देशात पाठवणं किंवा त्यांची इथे प्रक्रिया करणं, त्याचं बारीकरण करणं, त्याला रिफायनिंग म्हणतात, पल्वरायझेशन, रिफायनिंग, स्मेल्टिंग, ह्या औद्योगिक प्रक्रिया त्याच्यावरती केल्या जातात. आणि ह्या प्रक्रियेतनं एक प्रकारचं प्रदूषण निर्माण होतं. धातू बनले जातात, एक्स्ट्रॅक्शन केलं जातं, परंतु ते खनिज बाहेर काढणं म्हणजे जमिनीच्या वरती काय डॅमेज करणं, इकॉलॉजी त्याची डॅमेज करणं, त्याच्यानंतर तिथली सृष्टी डॅमेज करणं, तिथली वनस्पतींना इजा पोचवणं, तिथल्या पाण्याच्या साठ्याला आपण काय धोका देणं, अशा अनेक गोष्टी घडतात. आणि मग त्याच्यामुळे ही आपली जमीन अत्यंत महत्वाचा एक घटक आहे आपल्या जीवनातला, या सृष्टीतला, त्याचा आपण उत्खनन करून डॅमेज करतो. आणि भूगर्भामध्ये आता कोळशाच्या खाणी बघा ना, कोळशाच्या खाणी या तुम्हाला माहिती आहे का, पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस पंचवीस पन्नास किलोमीटर ह्या आतमध्ये जमिनीमध्ये असतात. जगातली उदाहरणं घेतली तर मला माहिती चासनाला माइन्स, काय झालं चासनाला मागे एक तीस आता तीस वर्षापूर्वी की सबंध त्या बिहारमध्ये चासनाला आहे, तिथे ह्या आपल्या कोळशाच्या खाणी आहेत, कोळसा खोदतायत खोदतायत आणि बाजूच्या भागातनं जे पाणी त्या नाल्यात घुसलं, चास नाल्याच्या खाणीमध्ये, मला वाटतं शेकडो का हजारो कामगार त्याच्यामध्ये बुडून मेले. म्हणजे पर्यावरणाचं आपण समतोल ढासळला. आणि मग खाणी आपण उत्खनन केलं, त्याच्यामध्ये आपण पाण्याचे इंजेक्शन करतो, आपण रीग करतो ना, रीग ऑइल म्हणतो समुद्रामध्ये, आता तेल नैसर्गिक वायू काढतो आपण, तेल काढून घेतो जमिनीमध्ये आहे ते, आणि त्याच्यातनं आपण पाण्याचे इंजेक्शन देतो. म्हणजे आपण किती कृत्रिमपणा त्यात तयार करतो. म्हणजे एखाद्या पक्षाचं बाहुलं तयार करणं, पक्षी मारून त्याच्यामध्ये कापूस भरणं, असं झालं की नाही, असं आपण या पृथ्वीला करायला लावलेलं आहे. ठीक आहे, त्यातनं आपल्याला साधन संपत्ती मिळते, परंतु हे करत असताना नवीन शास्त्र काय म्हणतं की निसर्गाचा बॅलन्स ठेवा. आणि हे आपल्याला शिकायचंय, पर्यावरणाच्या माध्यमातून नैसर्गिक संपत्तीचं संरक्षण कसं करायचं, ह्या गोष्टी करत असताना त्यांचा नाश होणार नाही, इतर बाधा पोचणार नाही, त्याचं काही संतुलन घडलं जाईल, असं करण्याचा आपण प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट म्हणजे जमीन ही आपण शेतीसाठी जमीन एक आपण सहज विचार करतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे कारखानदारांची शेती म्हणजे काय, खाणी. आपली शेती म्हणजे काय, पीक पाणी घेणं. ह्या जमिनीच्या वरती जे काही क्रस्ट आहे, कवच आहे, त्याच्यावरती सुपीक जमीन असणं अत्यंत आवश्यक आहे. खडकाळ जमीन असली की आपल्याला पीक पाणी घेता येत नाही. फार तर आपण कुठे कोकणात गेलो तर आंब्याची बाग तयार करू, त्याच्यामध्ये मिनरल्स असतात, पाणी असतं त्या खडकामध्ये, म्हणून आंबे होऊ शकतात. परंतु आपल्या नाशिकसारख्या ठिकाणची जमीन, ज्वारी, बाजरी, गहू घ्यायचा असेल, कांदा घ्यायचा असेल, द्राक्ष घ्यायची असतील, तर तुम्हाला काय पाहिजे, जमीन सुपीक पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपण झाडांना आवश्यक अशी पोषक मूलद्रव्ये टाकतो, इसेन्शियल मायक्रोन्युट्रिएंट्स, ती घालत असताना आपण एक प्रकारचे इकॉलॉजी डॅमेज करतो. आप लोक म्हणतात ना ऑर्गॅनिक फार्मिंग करा, म्हणजेच काय, कुठली रसायन वापरू नका, आहे तसं नैसर्गिक वापरा, गांडूळ शेती करा, जमिनीचा पोत सांभाळा, त्या शेव कावडंग टाका, शेणखत टाका. अशा प्रकारे जमिनीचं संवर्धन पिकांसाठी चांगलं ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून रसायनांचा कमी वापर, सांडपाणी त्याच्यामध्ये येणार नाही, जमिनीच्या मध्ये काय आणखी काय उपद्रवी गोष्टी आपण करणार नाही, विषारी धातू केमिकल काय टाकणार नाही. अशा प्रकारे जमिनीच्या कवचाचं सुद्धा संरक्षण करणं अत्यंत महत्वाचं आहे. विचार करा बरं, एखादं सांडपाणी टाकलं, खूप साबणाचं पाणी घातलं आपण, कारखान्याचं पाणी घातलं, एखादी डाय इंडस्ट्री असेल, डाई कलर केमिकल वगैरे असतात, तिथे जर आपण शेती करायला गेलो तर आपल्याला शेती होणारच नाही, कारण त्याच्यातलं मूळ शेती पण जमिनीचं जमीन पण हे नाहीसं केलेलं असतं. आणि म्हणून जमिनीचं संरक्षण करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
आणि आपण ती जमीन सांभाळली, तिचा पोत सांभाळला की मग निसर्गसृष्टी म्हणजे काय, झाड झारोळा हे जे आहे, फॉरेस्ट जे आहे, असं मला माहिती की भारतामध्ये जगामध्ये आपल्याला साधारणतः तेहतीस चौतीस टक्के फॉरेस्ट कव्हर असायला पाहिजे. ते नाही राहिलं, पंधरा सोळा टक्के कुठेतरी आलेलं आहे. आता हेच सांभाळण्याचं संवर्धनाचं काम आहे. कारण वनस्पतीपासून आपण काय करतो, कोळशाच्या खाणी, म्हणजे खाणीतला कोळसा एक दगडी कोळसा आणि लाकडाचा कोळसा, इंधनासाठी आपण जंगल तोडतो. आणि आपण म्हणतो ना टीक वूड, फर्निचर वूड, काय आहे? मला वाटतं ह्या महाराष्ट्रातला कितीतरी साग हा जाऊन शहरामध्ये बसलेला आहे. कशा रूपाने? त्यांची घरं, उत्तम पॅलेसेस, राजवाडे ज्याला आपण म्हणतो, नंतर चांगलं फर्निचर, टेबल. जाऊन बघा तर किती मोठ्या जुन्या बिल्डिंग ज्या मुंबई शहरामध्ये आहेत, सबंध त्याचे टीकवूडचे फ्लोअरच्या फ्लोअर आहेत. मग ते कुठलीही मोठी वास्तू असो त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सागाचा वापर केला गेलाय, त्यामुळे आपली जंगलं नाहीशी झालेली आहे. मग त्याच्यात लोकांचं पोट म्हणजे ते पोट भरण्यासाठी चोरी करू लागले अजून, म्हणजे अजून काहीतरी आपण मिळवावं, ग्रीडी म्हणतात त्याला आपण ते, की त्याच्यामध्ये मग सागाची चोरटी वाहतूक आणि अनेक अशा वनस्पती आहेत की त्याची खूप मोठी कथ्था करण्यामध्ये खैराची वापर केला जातो. म्हणून सबंध खैर नाहीसा होत चाललेला आहे. तेंडूची पानं काटतात लोक, फांद्या तोडतात. आणि कुठलं काही काम करायचं असलं महत्वाचं, शिश्याचं ऊट चांगलं असतं, शिसम कापलं जातं. ही महत्वाची मौल्यवान वस्तू झाडं आपल्याला आता जंगलात दिसत नाही. आणि हळूहळू आता आपण किटा म्हणतो ना, म्हणजे अगदी वाकडं तिकडं लाकूड कसे असू दे, ते कापून अगदी ट्रक भरून ते विकलं जातं. होतं काय, छोटी सृष्टी मोठी सृष्टी ह्याचा समन्वय, सिम्बायोटिक लाईफ म्हणतात ना, ते फार आवश्यक आहे. मोठ्या सागाला किंवा आंब्याला किंवा पेरूच्या झाडाला खाली त्याच्या मुळाशी फिरणारा गांडूळ हे किती महत्वाचं आहे, तिथे असणारे बॅक्टेरिया हे किती महत्वाचं आहे. नाहीतर ह्या जमिनीमधनं हे मूलद्रव्य झाडामध्ये जाणारच नाही. गांडूळ इतकं मोठं काम करतं एक प्रकारच्या फॅक्टरीचं, आत हवा सोडते, जवळ होल पाडल्यानंतर हवा आत जाऊ शकते, ऑक्सिजन जातो. ऑक्सिजन गेला नाही तर झाडाला जर एखाद्या मॉलिब्डेनमची की लोह कणाची की मँगनीची आवश्यकता असेल तर ते घट्ट असतं आपलं संयुग, पण त्याच्यात ऑक्सिजन गेला, थोडं पाण्याची द्राव त्याला मिळाला तर त्याचं मिनरलायझेशन होतं आणि मिनरलायझेशन झाल्याशिवाय हे मूलभूत द्रव्य झाडामध्ये जाऊ शकत नाही.
आणि ते करण्यासाठी तिथे पाण्याचा अंश पाहिजे, तिथे ऑक्सिजन पाहिजे. आणि म्हणून गांडूळासारखा एखादा प्राणी सुद्धा छोटासा किती मोठं काम करतं आणि त्याच्याने झाडं फोफावतात. आणि आज आपण म्हणतो की गांडूळ शेती करा, हे साधं शास्त्र आहे आणि ते पर्यावरणाशी किती निगडीत आहे. तर अशा प्रकारे माणसांनी ह्या झाडांचा, जंगलांचा ऱ्हास करून नाश केला, अक्षरशः ऱ्हास मिळणं ते नाश करून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये काही संवर्धन ठेवलेलं नाही आणि आपल्या जंगलांची अशी हानी झालेली आहे. आणि ती झाल्यानंतर काय होणार, ही सिम्बायोटिक लाईफ आहे. झाडं नसली पालापाचोळा पडणार नाही, जमिनीचा पोत सुधारणार नाही, ह्युमिक ऍसिड तयार होणार नाही, मुळं नसली तर जमिनीमध्ये हवा खेळणार नाही, झाडं नसली तर जमिनीतलं पाणी वरती येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की हे पॉलिनेशन्स आहे, त्याच्यावरती कीटक असतात, फुलपाखरं असतात किंवा झाडांपासून मिळणारं उत्पन्न आहे, फळं आहे, हे सगळं महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं आता लक्षात असं आलेलं आहे, मगाशी म्हटलं ना क्योटो समिट, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलंय, ग्रीन हाऊस गॅस आहे तो आज पन्नास टक्के कॉन्ट्रीब्युशन हा कार्बन डायऑक्साईडचे जगामध्ये इतक्या टनाने लाखो टनाने बाहेर पडतो की ग्रीन हाऊसचं एक मुख्य कारण आहे. म्हणून असं म्हटलं जातं की आता तुम्ही इंधन जाळा, परंतु कमी उष्णता आणि त्याचं कमी एमिशन कार्बन डायऑक्साईडचं होईल. इकडे प्रयास चालले आहेत, पण हा संबंध कार्बन डायऑक्साईड एवढ्या प्रयत्नांनी, अथक प्रयत्नांनी काढणं इतकं कठीण आहे हवेतनं. झाडं मात्र ते काम आपल्याला न सांगता की त्यांनाही न सांगता करतात. ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं ते सांभाळण्याचं काम करतात. म्हणजे केवढी मोठी नैसर्गिक फॅक्टरी आहे. त्यासाठी जगातले सायंटिस्ट क्योटो सारख्या ठिकाणी येऊन त्याच्यावर माथाकूट करतात की कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कसं कमी होईल. अरे झाडं लावा आणि इंधन जाळताना काळजी घ्या, आपोआपच कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होईल. हे महत्वाचं काम झाडं जंगलसृष्टी करतात. तर कुठल्याही इतर नैसर्गिक त्याच्या संपत्ती घेऊन बघणं हा एक तर भाग जंगलांचा आहेच, बायोडायव्हर्सिटीचा महत्वाचा भाग आहेच. सगळ्यांनी एकत्र चांगला जीवाणू राहावं झाडाझुडपांनी, माणसांनी. परंतु आज बिघडणारं हवेचं प्रदूषण जे आहे ते चांगलं करायचं काम जंगल संपत्ती करत. हल्ली तर आम्ही प्रयोग करतोय, आम्ही त्याला फायटो रेमेडिएशन म्हणतो. असे काय वनस्पती आहेत ना की जमिनीतनं विषारी पदार्थ खेचून घेते. अशा काय वनस्पती आहेत ना की हवेतनं जी रसायनं आहेत, टॉक्झिक हायड्रोकार्बन्स, त्याचं डिकम्पोजिशन ते तोडून टाकतात ते आणि बऱ्याच प्रमाणामध्ये हवा स्वच्छ करतात. म्हणून जंगलांचं संरक्षण करणं हे पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे, जसं आपल्या जीवित सृष्टी जीवनासाठी महत्वाचं आहे. साधं पीक घेणं म्हणजे काय, मी एक शेतीचाच भाग समजेन, वनस्पतीचा भाग समजेन. जर जमिनीचा पोत खराब झाला, रसायनं आली, हवा खराब झाली तर आपल्याला पीक मिळत नाही. म्हणजे जंगल संपत्ती सांभाळणं म्हणजे पिकं सांभाळणं, चांगलं पीक येणं, त्यासाठी त्याचं संतुलन सांभाळणं अत्यंत महत्वाचं आहे. आपण आता जसं झाडं बघितली, हवेकडे जाऊया. हवा सुद्धा एक प्रकारची आपली नैसर्गिक संपत्ती आहे. आपण म्हणतो ना, सेव्हन्टी नाईन पर्सेंट आपलं नायट्रोजन आहे त्याच्यामध्ये आणि एकवीस टक्के ऑक्सिजन आहे, बाकी छोटे छोटे गॅसेस, आणि त्याचे आज मोठं भांडवल झालेलं आहे. निऑन, आर्गॉन वगैरे असले गॅसेस आहेत ना, निऑन साईन इकडे तिकडे आपण त्याचं मोठं व्यापारीकरण केलेलं आहे. परंतु नायट्रोजन आणि ऑक्सिजन जे आहे ह्याचं प्रमाण हवेमध्ये जे आहे हे निसर्गाने दिलेलं आहे आणि म्हणून त्याचा संयम, संतुलन ठेवणं हे फार महत्वाचं आहे. तो झालं काय, nitric oxide, nitrous oxide, sulphur dioxide, H two S, carbon dioxide, carbon monoxide आणि इतर वायुमय होणारी रसायनं ही जी हवेत जातात, ह्या प्रक्रियेमध्ये होणारे सल्फर डायऑक्साईड सारखे गॅसेस की नाही, मगाशी म्हटलेले गॅसेस हे हवेत जातात आणि हवेचं संतुलन गेलं की आपल्याला होणारे अनेक रोग, विशेषतः अस्थमासारखे फुफ्फुसाचे रोग, काय झालं की आपली नैसर्गिक संपत्ती हवा जी आवश्यक आहे ती बिघडल्यामुळे झालं. हवेचे दोन्ही कण जंगलात पसरले, विशेष वनस विशिष्ट वनस्पती वाढू शकत नाही. त्याला माहिती आहे का सल्फर डायऑक्साईडचं प्रमाण हे एटी पीपीएम जर झालं हवेमध्ये तर झाडाचे टोकं की जे वाढणारे जे बिंदू हे असतात, वेली असतात, त्या वाढत नाही आणि अशा प्रकारे पिकांचं, जंगलांचं मोठं नुकसान होतं. हेच वायू जर पसरले जंगलामध्ये तर कित्येक वनस्पती मरतात. त्याहीपेक्षा महत्वाचं की हे वायू जर पसरल्यानंतर बऱ्याचशा छोट्या छोट्या वनस्पती नामशेष होतात, बरेचसे पक्षी नामशेष होतात. आज आमच्या मुंबईमध्ये तर तुम्हाला फुलपाखरू मला तर लोक विसरले असते, दिसतच नाही. हेच आम्हाला पंधरा वीस वर्षापूर्वी दिसत होतं, आता त्याचा लवलेश मुंबईत राहिलेला नाही. असे जर विषारी वायू बाहेर पडले तर ते कसे जगणार? आणि म्हणून हवेचं संवर्धन करणं म्हणून आपण एअर पोल्युशन ऍक्ट त्याच्यामध्ये आणलं. बरोबर, आता वॉटर पोल्युशन ऍक्ट आणलेलंच आहे. आधी आपण केला महाराष्ट्र एअर पोल्युशन ऍक्ट केला एटी वन मध्ये. का तर ही अँबियन्स एअर ज्याला म्हणतात, नैसर्गिक हवा, तिचं प्रमाण हे ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये इतर वायू असतील हे प्रमाण ठरवून दिलेलं आहे.
ते जास्त झालं की आपली हवा बिघडली, हवा बिघडली की सृष्टीची वाट. आणि मग carbon dioxide, carbon monoxide, greenhouse effect, C F C, ozone hole, global warming, ही सगळी जे नवीन रोग आहेत हे तुमचे आमचे माणसाचे नाही, हे जगाचे रोग आहेत. आपल्याला असेल अस्थमा, आणखी कुठला काय रोग असेल, परंतु जगाला झालेले रोग, होणारे रोग म्हणजे ozone hole, global warming, greenhouse effect, ह्याच्यातून कोणी सुटत नाही, सगळे सापडत आहेत. म्हणजे तापमान वाढलं तर हिमालयातले किंवा ग्लेशियर्स मधलं आईसलँड सारखे मोठे मोठे देश नुसते बर्फाचे बनलेले आहेत. हे पाणी जर आलं पृथ्वीवरती वितळलं तर असं म्हणतात ना, ह्याच वेगाने जर उष्णता वाढली ना तर मद्रास सारखं शहर बुडेल, श्रीलंका पाण्यात जाईल आणि काय होऊ शकतं हे तुम्हाला सुनामीने दाखवलेलं आहे. तर आश्चर्य वाटायची गरज नाही. लक्षद्वीप सारखी बेटं त्याच प्रमाणात जर हा तापमान वाढत राहिलं, आईस मेल्ट होत राहिलं, ही बेटं बुडून जातील. जशी कशा निर्माण झाली तशी कशी ह्या अशा प्रकारे बुडून पण जातील. आणि म्हणून हा एक मोठा थ्रेट आहे. समुद्राची पातळी वाढते, मुंबईसारख्या शहरात तर भिंती पडतायत, मरीन ड्राईव्ह सारखा रोड अगदी तर खलास करून टाकलेला आहे, मोठे मोठे भगदाडं पडलीत तिकडे वरील सीबेसला, मरीन लाईन्सला तिकडे. तर अशा प्रकारे ह्या समुद्राची पातळी वाढणं, हवामान बदलणं, एल निनो सारखी इफेक्ट होणं, सुनामीसारख्या गोष्टी होणं, हे संबंध निसर्गाचा हा एक प्रकारचा इम्बॅलन्स आहे. आणि म्हणून पर्यावरणाचा अभ्यास हा आपण एक आवड म्हणून केला पाहिजे, कारण तो तुमच्याशी निगडीत आहे. तुमच्या अंगावरचे कपडे, तुम्ही लावलेले कॉस्मेटिक्स पावडर, तुम्ही खाणारं अन्न, पिणारं पाणी, ज्या तुम्ही वर्गात बसलात त्यात वापरलेल्या वनस्पती, त्याचा वापर, किंवा जी कौलारू घर असेल किंवा त्याच्यावरती ग्रास असेल, काही असेल ना, हे सगळं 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 अगदी अगदी आपल्या पायातल्या चपलापासून आपण येणाऱ्या वाहनाचा संबंध हा पर्यावरणाशी आहे. आणि म्हणून इतकं निगडीत आपल्या जीवनाशी आहे ना, त्याची आवड असणं, त्याला समजणं, त्याचं आकलन करणं हे माझ्या मते जास्त महत्वाचं आहे. आणि हेच माहिती असणं म्हणजे त्याला थोडासा मी पर्यावरणाचा अभ्यास म्हणतोय. बघा, ह्या आवडीतनं जे तुम्ही शिकाल ना ते मला वाटतं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. खास काय तुम्हाला नंतर करावं लागणार नाही, आपोआपच तुम्हाला पर्यावरण समजेल आणि आपण चांगले मार्क मिळवाल. धन्यवाद.